आता ती चर्चा बंद झाली. पहिली गोष्ट, जिथं जे पोचवायचं होतं तिथं पोचवलं, त्यामुळे आता विषय तो थांबलेला आहे. आता त्या विषयाची चर्चा आता बंद. ज्यावेळी आता जे वरचे वरिष्ठ या बाबतीत निर्णय घेतील ना, वरिष्ठांकडे पोचवला विषय, त्यामुळे आता ही चर्चा बंद. आणि ही चर्चा फक्त तुमच्या माहितीसाठी सांगतो की त्या जिल्हा बँकेबद्दल मला पण आपुलकी आहे, कारण मी सात वर्ष तिथं काम केलंय. राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली ती बँक आलेली होती त्यावेळी. दुसरी गोष्ट अशी आहे की त्याच्यात शिवराम भाऊ जाधव असतील, डोलम साहेब असतील, त्यांनी मेहनत केलेली आहे, ती बँक टिकायला पाहिजे म्हणून काही माझ्या सूचना होत्या. आणि त्याचबरोबर अजूनही तुम्हाला सांगतो की तुम्ही त्याला काही गोष्टी ट्विस्ट केलात. आज मितीपर्यंत मला कुठलीही नोटीस आलेली नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो पत्रकारांच्या. एवढी बातमी ती ट्विस्ट केली काय, मला एकदम तुम्ही राष्ट्रपतीचा ह्याचा हे करून टाकला, म्हणजे टाइम्स ऑफ इंडिया वगैरे सगळी बातमी मोठी तुम्ही करून टाकली, ठीक आहे, हरकत नाही. पण त्याला त्यावेळी जे उत्तर होतं, कारण ती बँक टिकायला पाहिजे माझी इच्छा आहे, आणि म्हणून जिथं काय जे पोचवायचं तिथे पोचवलेलं आहे, त्यामुळे आता हा विषय बंद. बोला.
प्रवेशानंतर ठाकरे गटाकडून अशी एक टीका झाली आहे की राजन तेली हे जिल्हा बँकेच्या चौकशीला घाबरून शिंदे गटात गेले, अशी एक टीका होते.
निलेश राणे या बाबतीत सांगते, राजन तेली कधी घाबरणारा माणूस नाही, कशाला आहे, अजून कसली इन्क्वायरी असली तरी मला घाबरत नाही, या लक्षात ठेवा.
आणि मी तुम्हाला सांगतो, इन्क्वायरी चालू व्हायला नोटिसा यायला लागतात, समन्स यावं लागतो. एवढी जर काडी मात्र अक्कल विरोधकांमध्ये नसेल तर ते आता ते कुठल्या शाळेत शिकलेत मला माहीत नाही कोणी टीका केली ती, पण कुठलीही इन्क्वायरी इनिशिएट करायला पहिला नोटीस पाठवावी लागते आणि नोटीस मिळाल्यानंतर उत्तर द्यायला कालावधी असतो. नोटीसच आली नाही तर उत्तर कुठून द्यायचं? म्हणून साधा सोपा प्रश्न आहे हे, उगाच कुठेतरी कळ काढायचे प्रश्न. पण असं नोटीस आली असती तर आम्ही उत्तर दिलं असतं. त्यांनी नोटीस दाखवायची अगोदर, तुम्ही विचारा त्यांना नोटीस दाखवायला. तुम्ही बोललेल्याच्या विश्वासावर मी स्टेटमेंट देऊ शकत नाही. मी नितेश राणे काय बोलले ते बघावं लागेल मला. ऐकून घ्या, ती ती जी पत्रकार परिषद तुम्ही बोलताय ती अगोदर झालेली आहे, पक्षप्रवेशाच्या नंतर झालेली नाही. म्हणून तुम्ही तुमच्या तारखा दुरुस्त करा. नको हे उगाच कळ काढायचे विषय करू नका. बघा बघा लक्षात घ्या, ती पत्रकार परिषद केव्हा झाली? दसरा मेळाव्याच्या अगोदर झाली. आमचा पक्षप्रवेश केव्हा झाला? दसरा मेळाव्याला झाला. त्याच्यानंतर तुम्ही प्रेस दाखवा, असं नका करू. तुम्ही पहिलं इन्फॉर्मेशन शंभर टक्के तुमचा रेक्टिफाय करा आणि मग प्रश्न विचारा, आमची काय हरकत नाही.